नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. काळ कसा सूड उगवतो बघा. आताची जी चित्र समोर येत आहेत, 2 दिवसापूर्वी 19 तारखेला, 19 मार्चला पंजाबच्या सीमेवरती, म्हणजे प्रत्यक्ष पंजाब राज्यामध्ये, दिल्लीमध्ये नाही, शंभू आणि खनौरी बॉर्डर येत्या ठिकाणी जी प्रत्यक्ष ही सगळी भंपक नौटंकी करणारी माणसं बसली होती शेतकऱ्याच्या नावानं, 19 तारखेला रात्री दनादन त्यांचे सगळे तंबू उखडल्या गेले, JCB लावून उखडल्या गेले, बॅरिकेड्स काढले गेले, ते रस्ते आता वाहतुकीसाठी मोकळे झाले. आता असे शब्द वापरल्याच्या नंतर स्वाभाविकचपणे हे जे सगळे लिब्रांडू छाती पिटून एरवी रडले असते, हे मोदी कसं हे करतायत, मोदीचं सरकार करते, पण गेले 3 दिवस झाले तुम्ही बघताय, 2-3 दिवस या कोणाच्याही तोंडातून शब्द निघालेला नाहीये. 13 महिन्यापासून शेतकरी पंजाबच्या सीमेवरती बसून होते, त्यांना रात्रीतून उडून टाकण्यात आलं निव्वळ चक्क, आणि हे कोणी बोलत नाही. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या पोलिसांनी हे काम केलं ते पोलीस भाजप शासित सरकारचे नाहीत, किंवा दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाचं सरकार होतं पण पोलीस मात्र केंद्राच्या ताब्यामध्ये होते आणि त्याच्यामुळं ते कसं आणि काय वागत होते सगळ्यांनी बघितलं. आत्ताची परिस्थिती अशी आहे, आम आदमी पक्षाच्या जे सरकार आहे पंजाबमधलं त्यांच्याच अखत्यारीमध्ये पोलीस आहेत, भगवंत सिंग मान मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याच आदेशाने हा जो सगळा नौटंकीचा जो प्रकार होता ना, JCB लावून उखडला गेला. हे जे तंबू उखडले आम्ही जे म्हणतो ना, बांबू लावला जो म्हणतो ना, हे प्रत्यक्ष आम आदमी पक्षानं लावलेला आहे. हा तोच आम आदमी पक्ष आहे की ज्यांनी मागच्या 5 वर्षापूर्वीच्या दिल्लीच्या कृषी आंदोलनामध्ये या शेतकऱ्यांना वायफाय कसं मिळेल, यांना खायची प्यायची सोय कशी होईल, दारूची सोय कशी होईल असा आरोपच करतो माझ्यासारखे तर जाहीर. सगळ्या सोयी बघितल्या होत्या. हे सगळे बदमाश टीव्हीवरती आणि चर्चेमध्ये वारंवार त्यांच्या नावानं गळे काढत होते. मोदी कसे हुकुमशाह हिटलर आहेत, योगी कसे काय अमित शहा कसे हिटलर आहेत, तानाशाह आहेत आणि सरकार कसं शेतकऱ्याच्या विरोधात सगळे तमाम आरडाओरडी करत होते. आणि हे ज्यांचे घुटण्यामध्ये डोके आहेत, आम्ही तेव्हापासून हा आरोप करतो आहोत की ज्यांना या शेतीच्या प्रश्नातलं वैचारिक मधलं एक अक्षर सुद्धा कळत नाही, असे सगळे हे घुटण्यातले डोके असलेले आणि MSP की लीगल गॅरंटी चाहिए म्हणणारे सगळे त्याच्या बाजूने सगळे बोलत होते. आणि आज 2-3 दिवसांपूर्वी 19 मार्चला ह्याच बदमाश आम आदमी पक्षांनी त्याच्या पोलिसांनी ह्यांचे तंबू उखडले. आता ह्यांची पूर्णपणे जीभच हासाडल्या गेली, कोणीच बोलायला तयार नाही. योगेंद्र यादव बोलायला तयार नाहीये, रवीश कुमारला हिंमत नाही याच्या विरोधात व्हिडिओ करायची. आशुतोषनी एक व्हिडिओ केलेला आहे जेमतेम, हे सगळे त्याचे समर्थन करत होते, त्यांनी याचं उत्तर द्यावं का अशी का वेळ आली? जेव्हा तुमच्या हातामध्ये पोलीस नव्हते, जेव्हा सगळं पूर्णपणे केंद्रावरती खापर मारता येत होतं, फोडता येत होतं, त्यावेळेस तुम्ही आक्रस्ताळेपणा केला. हे सगळे देशद्रोही आहेत, हे खालिस्तानी आहेत, हे अतिरेकी आहेत, हा आमचा आरोप होता आहे. हे सगळे दलाल आहेत त्या मंडीमधले. सरकार दलालांकडून धान्य खरेदी करते, शेतकऱ्यांकडून नाही. ज्यांना शेतकऱ्याची काळजी होती ना त्यांनी याचं उत्तर द्यावं. हे सगळे मिळून ज्यांनी जी नौटंकी दिल्लीच्या सीमेवरती मोदी सरकारच्या विरोधात चालू होती त्या सगळ्याला ह्यांनी पाठिंबा दिला. आणि जेव्हा की प्रत्यक्ष आता हे काय पंजाबच्या हद्दीमध्ये जेव्हा आंदोलन सुरू होतं आणि ते आंदोलन 19 तारखेला पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यात आलं, उडून टाकण्यात आलं. जेव्हा की ह्या शेतकरी नेत्यांना दिल्लीमध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यांनी चर्चेसाठी बोलवलेलं होतं आणि हे सगळे चर्चा करून वापस आपल्या गावाकडे निघाले आणि बघतो तर बाग उजड गया. म्हणजे बघा काय परिस्थिती आहे. ज्याच्या नावानं बोंबा मारत होते तो तुम्हाला शांतपणे चर्चेसाठी बोलवतो आहे. आणि तेव्हा सुद्धा कृषी आंदोलनाच्या काळामध्ये कृषी मंत्री आणि बाकीचे लोक सातत्यानं चर्चेसाठी बोलावत होते, शांतपणे वागत होते. सर्वोच्च न्यायालयाने दिलेले जे निर्देश होते ते बऱ्याचदा अन्यायकारक होते, तरी सगळे पाळत होते. समिती स्थापन केली होती, चर्चा चालू होती. आणि हे सगळं असताना सुद्धा यांनी छाती बडवणं सुरू केलेलं होतं की मोदी कसे डिक्टेटर आहेत, मोदी कसे हुकुमशाह आहेत, देशामध्ये लोकशाही कशी संपलेली आहे. आणि आता जेव्हा प्रत्यक्ष हीच कृती आम आदमी पक्षाने ह्याच्या पलीकडे जाऊन आंदोलकांच्या विरुद्ध समूळ ते आंदोलन नष्ट करण्यासाठी जेसीबीचा वापर केला यांनी, आणि त्याच्या विरोधामध्ये आता कोणी एक शब्द बोलायला तयार. तारीख पण कुठली तुम्हाला मी सांगतो, 19 मार्च ही तारीख निवडलेली नेमकी. 19 मार्च ही ती तारीख आहे ज्या दिवशी पहिली शेतकरी आत्महत्या नोंदवलेली महाराष्ट्रातली वर्ध्यातली. साहेबराव करपे 100 एकरचा मालक असलेला कापूस उत्पादक शेतकरी, त्यांनी बायका पोरांच्या सगट आत्महत्या केली. तो दिवस आहे 19 मार्च. 19 मार्चलाच आम आदमी पक्षाचे पोलीस या शेतकऱ्यांचं आंदोलन पूर्णपणे उघडून टाकतात, ज्यांनी रस्ता अडवून ठेवलेला होता 13 महिन्यापासून, आणि त्यांनी ते आंदोलन केलं, त्यांनी उकळून टाकल्याच्या नंतर हे बाकीचे सगळे बदमाश मिठाची गुळणी ठेवून चुप राहतात. इतकंच नाहीये, फक्त 19 मार्चला अन्नदात्यासाठी अन्नत्याग अशा आंदोलनाची घोषणा बऱ्याच शेतकऱ्याच्या चळवळीमध्ये सातत्यानं काम करणाऱ्यांनी दिलेली होती. आता मी तुम्हाला वैयक्तिक खंत व्यक्त करतो, या छत्रपती संभाजीनगरमध्ये अन्नदात्यासाठी अन्नत्याग हे आंदोलन ह्या किसान पुत्र संघटनेच्या वतीनं चालवलेलं होतं. ह्या 19 मार्चला कुणालाही त्याची आठवण आली नाही.
या 19 मार्चला छत्रपती संभाजीनगरमध्ये माझ्या माहितीमध्ये एकही सार्वजनिक ठिकाणी हे उपोषण झालं नाही दिवसभराच. हे जे आपल्या शेतकरी बापाची जी वेदना विसरणारे हे असे नतद्रष्ट शेतकऱ्याच्या पोटी जन्मलेले पोरं आहे. हे जे किसान पुत्र होते ज्यांना एरवी शेतकऱ्याचा कळवळ आहे, आपल्या बापाचा कळवळ आहे, शेतकऱ्यासाठी हे शासन कसं काही करत नाही आणि बाकीच्या गोष्टींना आरडाओरडी करणारे, या 19 तारखेला अगदी माझं वैयक्तिक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. हे जेव्हा ह्यांनी आंदोलन सुरू केलं, जेव्हा त्यांनी मला निरोप दिला, मी म्हणलं चांगली गोष्ट आहे, त्याच्यामध्ये व्हायला पाहिजे. आणि सातत्यानं जेव्हा जेव्हा याचं नियोजन झालं तेव्हा तेव्हा मी त्या ठिकाणी जाऊन उपोषण केले. या 19 मार्चला हे सगळे शेतकरी बापाचे पोरं, शेतकरी आईच्या पोटी जन्मलेले, आजही ज्यांच्या बापाच्या नावावर सातबारावर ह्यांचे नाव आहेत, बापाचे नाव आहेत, सगळ्यांचे नाव आहेत, आजही यांचा बाप भाऊबंद शेती करतात, ते या ठिकाणचे किसान पुत्र आपल्या बापाच्या वेदनेला विसरले. आणि त्याच वेळेस पंजाबच्या सीमेवरती आम आदमी पक्षाच्या पोलिसांनी यांच्या आंदोलनाचे तंबू उखडले, यांचे तोंड, यांचं हे मिठाच्या गुळण्या धरून गपचूप आहेत, एक शब्द बोलायला तयार नाहीत. आता दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये सगळ्यांना शेतकऱ्याच्या पोटी कळवळा आलेला होता आपल्याकडच्या कवींना, आणि त्यांनी कविता लिहिलेल्या होत्या की सरहद्दीवरती बसलेल्या शेतकऱ्याची कशी दखल घेतली जात नाही म्हणून, कारण की तो रोष तेव्हा मोदींवरती होता. पंजाबमध्ये आम आदमी पक्षाचं सरकार आहे, आम आदमी पक्षाच्या पोलिसांनी उचलून टाकलेले ते सगळे. आता हे कुठल्याच कवी संमेलनामध्ये त्यांच्या नावानं गळे नाही काढणार. यांना शेतकऱ्याबद्दल प्रेम नाही असा मी आरोपच करतो. यांना फक्त आणि फक्त भाजप, मोदी, अमित शाह, संघ, इथं देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात विषारी गरळ ओकायची. प्रत्यक्षामध्ये शेतकरी बापाचे यांना काही पडलेलं नाहीये. शेतकरी चळवळीमध्ये शरद जोशी नेहमी असं म्हणायचे की शेतकऱ्याचा पोरगा मंत्रालयात 6व्या मजल्यावरती गेला तर धोरणाच्या केसाने बापाचा गळा दाबायला कमी करत नाही. आता प्रत्यक्ष त्याचा हा पुरावा. हे फक्त तेव्हा आंदोलन करत होते कारण की यांना मोदी, अमित शाह, संघ, भाजपच्या विरोधामध्ये बोलायचं होतं. आता जेव्हा की हे आंदोलन पंजाबच्या पोलिसांनी उखडून टाकलेले, सगळे चिडी चुप, कोणी बोलायला तयार नाही. आमच्या वर्तमानपत्रांनी तर धड मोठ्या त्या बातम्या दिल्या नाही, कुठंतरी छोट्या इकडं तिकडं दिलेल्या आहेत. हा यांचा वैचारिक बदमाशपणा. हे पितळ यांचं उघडं पडलेलं आहे, केवळ यांचंच नाही. म्हणून मी म्हणलं ना की जे शेतकऱ्याची पोरं आहेत, किसान पुत्र जे आहेत, त्यांना सुद्धा आपल्या बापाचं काही पडलेलं नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.